Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
च्या पॅनलमधून उभा आहे. माझ्या प्रभागातील माझे सहकारी उमेदवार दीपक नामदेव जाधव हे 28 अ मधून उभे आहेत. दर्शना चरणदास म्हात्रे हे 28 ब मधून उभे आहेत. साक्षी रमाकांत मढवी हे 28 क मधून उभे आहे आणि 28 ड मधून मी स्वतः शिवसेना भाजप महायुतीचा उमेदवार म्हणून सामोरं जातो.
सर, आपण विद्यमान, मागच्या काळामध्ये आपण उपमहापौर देखील होता. आपण प्रभागात केलेली कामं कोणकोणती आहेत, काय सांगाल थोडक्यात याबद्दल?
दिवा शहरात अरुंद रस्ता एक एक दोन होते, त्याच्यासमोर दुतर्फा गटारही नव्हती. आज दिव्यातले सर्व मुख्य रस्ते झालेत, मुख्य रस्त्यांच्या दुतर्फा गटारं झालेत. फक्त 600 मीटरच्या रोड लाईन होती, आज पूर्ण दिव्या शहरातले पथदिवे झालेले आहेत. दिव्यात एकही आरोग्य केंद्र नव्हता. 6.5 किलोमीटरला आज दिव्यात आम्ही 3 आरोग्य केंद्र उभे केले. जिल्हा परिषद व्यतिरिक्त एकही ठाणे महापालिकेची शाळा नव्हती, इमारत नव्हती. आज आम्ही 2 नवीन शाळा इमारती उभ्या केल्या. वाढत्या शहरीकरणात गुन्हेगारी वाढत होती. एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही विनंती केली, खासदार साहेबांनी, ते ज्यावेळी दिव्यात आलेले आणि त्यांनी पोलीस स्टेशन तर मंजूर केलंच, पण पोलीस स्टेशनसाठी इमारत देखील आमची बांधून उभी राहिली.
सर, पुढील 5 वर्षात दिवा हा स्मार्ट बनवण्यासाठी, स्मार्ट सिटी बनवण्यासाठी काय उद्देश आहे, कशा प्रकारचं नियोजन असणार आहे तुमचं?
मुळात दिवा हा नो डेव्हलपमेंट झोन होता. जुन्या शहर विकास आराखड्यात असलेले आरक्षण CRZमध्ये बाधित झालेली, त्यामुळे इथे कोणतेही अधिकृत वास्तू ठाणे महापालिकेला उभारता येत नव्हती. हे गोष्ट लक्षात आल्यानंतर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेबांनी केंद्र सरकारशी समन्वय साधून नवीन CRZचं जे रिलॅक्सेशन झालंय त्याच्यात 2017ला जिथे लोकवस्ती होती तो बहुतांश भाग CRZ मधून मुक्त केलेला आहे आणि 2023च्या नवीन शहर विकास आराखड्यात दिव्या शहराचा जो ग्रीन झोन होता तो रहिवासी क्षेत्र म्हणून झालेला, आर झोन झालेला आहे. त्याच्यामुळे आता मग दिवेकरांना मूलभूत नागरिक सुविधा देता येतील आणि अपेक्षित असलेले ज्या वास्तू आहेत त्या उभ्या करता येतील.
सर, लाडक्या बहिणी आपल्या प्रभागात मोठ्या प्रमाणात आहेत. या लाडक्या बहिणीसाठी आपण काय उपक्रम राबवणार आहात? आतापर्यंत काय काय विशेष कार्यक्रम केलेले आहेत या बहिणींसाठी?
आमच्या महिला नगरसेविका साक्षी मढवी आणि शिवसेनेचे सगळेच पदाधिकारी आम्ही महिला बालकल्याण योजनेच्या माध्यमातून महिलांना सक्षमीकरण करणं, विधवा परित्यक्त महिलांना सहाय्य करणं, तसंच दिव्यांगांना सहाय्य करणं, मुलांना शिष्यवृत्ती देण्याचं काम महापालिकेच्या माध्यमातून आम्ही करतोच. 2024 साली 2700 महिला भगिनींना आम्ही घरघंटी आणि शिलाई मशीन एका वेळी देण्यात यशस्वी झालो होतो. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आम्ही आमची स्वतःची बहिणीला लाभ मिळेल हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या शाखेत घरात जाऊन लाडक्या बहिणींचे अर्ज भरले आणि आज आम्ही समाधानी आहोत की बहुतांश ज्या आवश्यक असलेले ज्या महिला गरीब होत्या, ज्यांना त्याची गरज होती, अशा मोठी लाभार्थींची संख्या आम्ही दिव्यात उभी करू शकतो.
सर, प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. तुम्ही मतदारांपर्यंत कशा प्रकारे पोहोचताय, प्रचार कसा करताय, काय सांगाल या थोडक्यात याबद्दल?
सोशल मीडिया असेल किंवा प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, ही माध्यमं असली तरी तरी देखील मतदाराच्या घरी जावं लागतंच. आणि आम्ही माझा उमेदवार मग प्रत्येक मतदाराच्या घरी पोचलो आहे. मला सांगायला वाटतं की या दिव्या शहरात कोणताही मतदार मतदारांच्या घरी किती टक्के गेला मला माहिती नाही. माझा शिवसेना भाजप महायुतीचा उमेदवार हा प्रत्येक मतदाराच्या घरी जाऊन केलेल्या विकास कामाच्या नावाने मतं मागतो.
मतदारांना काय आवाहन करा?
मागील 8 वर्षापूर्वी दिव्या शहर तुम्ही पाहिलंय. या 8 वर्षात बदललेला दिवा शहर तुम्ही पाहिलाय, विकसित होत असलेलं दिवा शहर पाहिलंय. 100% कामं झाले तसं आम्ही म्हणणार नाही. उर्वरित कामं जी मंजूर आहेत आणि जी करून घ्यायची आहेत आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचं विजन असलेला मेट्रो आणि इतर ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या जलद गतीने पूर्ण करण्यासाठी या दिव्या शहराला मागच्या वेळी जसे तुम्ही 8 नगरसेवक दिले तसे 11च्या 11 शिवसेना भाजप महायुतीच्या उमेदवारांना निवडून द्या. आम्ही या दिव्या शहराच्या विकासाला अजून गती देऊ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.